हाय फ्रेंड्स, तर गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आम्ही आंबे आणाय कुठे आले ते. आणि उन्हाळा आता संपत आलेला आहे, एकच महिना राहिला आहे उन्हाळा. त्यावेळेस आम्ही आंबे आणलेले होते आणि आमरस केला पण आम्ही. खूप छान आंबे होते. आणि त्याच्याबरोबर आम्ही काय आणलेलं आहे बघा, जे उन्हाळ्यात गरज असती ती ती पण खूपच लेट आम्ही आणलेली आहे ती वस्तू. म्हणजे हो का, ही मटका हो का, प्रत्येक वेळेस आम्ही काळ्या कलरचा आणायचो, त्यात पाणी गार राहतं म्हणून. पण ह्या पण कलरच्या डेऱ्यात खूप छान पाणी गार राहते. त्याच्यामध्ये जसं राहायचं ना गार, तसंच ह्याच्यामध्ये पण राहते. आणि मला वाटत नव्हतं ह्याच्यामध्ये गार राहील म्हणून, का तर मला हा आवडतो मटका. मला प्रत्येक वेळेला वाटायचं की ही मटका दिसतो असा, त्यात पाणी गार राहत नाही, पण ह्याच्यामध्ये तर खूप गार पाणी राहते आणि खूप छान वाटते पाणी पिऊन. आणि हे मला असं वाटायचं की नुसतं घरात असं फॅशनसाठी नुसतं ठेवतात काय, असं शो म्हणून ठेवतात काय हा मटका, पण तसं नाही. ह्याच्यात तर खूप गार पाणी राहते आणि खूप महाग आहेत मटके. हा मला 250 रुपयाला भेटला आणि छान भेटला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी असंच छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधत असते. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला हे पण सांगायचे की मी ब्लाऊज शिवत होते, आता पार्ट जोडायचे राहिल्यात हो का, भरपूर ब्लाऊज शिवायला आलेले आहेत, बघू शकता. इथं पण आहे हो का, इकडं तुम्हाला दाखवते मी पार्ट कसे शिवून ठेवलेले आहेत ती. हो का, पार्ट जोडून ठेवलेले आहेत अस्तरला. आता फक्त आजच्या दिवसात तो पूर्ण होईल, मग व्हिडिओ करून मी दाखवेल. आणि हो का, त्या पिशवीमध्ये पण ढीग लागला आहे ब्लाऊजचा. आम्ही आतमध्ये बेडरूममध्ये पण ठेवलेले आहेत, इकडं राडा होतो म्हणून. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.